आता एक वाम पण आहे.
इथं पोट पडायचं बघा, अंडी आतमध्ये असतात बघा.
खरं तर आहे ना मी लोळे साफ करायला पाहिजे नव्हतं. हे पीस पण बनवलेत हे असे.
किती भारी दिसतात ना. तेल पण किती तापलंय, मस्त झाल्यात ना.
सांडू नको फक्त. तर अजून सुद्धा ना ह्याच्यापेक्षा डबलीने वरती जायचं. बघा पिंकी कशी चालायला लागले तिरके तिरके. तर शेवट आहे ना घरी येतोपर्यंत पावसाने भिजवलं. तर आजच्याला ना एकदम लवकर आलोय नदीवरती आणि अजून सुद्धा आहे ना इथनं आहे ना उतरायचंय. तर मागच्या वेळेस सुद्धा आहे ना इथं आलतो, त्यावेळेस आहे ना पाणी जास्त होतं, त्याच्यामुळे ना परत एकदा आलोय. बघणार आहे आता जाऊन. आणि जाळे सुद्धा आहे ना बरेचसे आणल्यात, पण सगळे आहे ना बारीक जाळे आहेत. आता आहे ना लोळ्यांचं सीजन आहे, नंतर आहे ना लोळ्या अंड्यावरती आल्यात, त्याच्यामुळे ना गिऱ्हाईक सुद्धा वाढलंय आणि आता त्याच पकडण्यासाठी. तर बघा हे असे आम्ही जाळे घेऊन चाललोय. डोक्यावरती आहे ना पिशव्या घेतल्यात उचलून, कारण तर इतक्या जड पण आहेत ना, त्याच्यामुळे आता उचलूनच घेतलंय डोक्यावर, हातात तर काय घेता येत नाही. तर बरंचसं खाली जायचंय इथनं आहे ना, अजून इतका उंच जागा आहे ना बघा, इथनं खाली उतरायचंय. तर चला आता पाण्यापाशी जाऊ, त्याच्यानंतर दाखवतोय, कारण तर हे ना जमतच नाही दाखवायला. तर आलो एकदम पाण्याच्या शेजारी. बघा इथं नदी, आणि मागच्या वेळेस सुद्धा आहे ना आलतो इथं, तर मासे काय जास्त सापडले नव्हते. तर आत्ता बघणार आहे परत एकदा, बऱ्याचशा दिवसांनी आलोय, कारण तर आहे ना या साईडला ना एकदमच मोठ्या साईजच्या लोळ्या भेटतात आणि लोळ्या माशांना ना गिऱ्हाईक भरपूर आहे, त्याच्यामुळे आलोय. आणि बरंचसं आहे ना उतरून यायला लागतं आणि गाडी तिकडे वरती लावली. तर मागच्या वेळेस आहे ना रोयदास सुद्धा आलता संघ, रोयदास आणि शालू. तर आजच्या ना रोयदास काय आला नाही, आम्हीच आलोय दोघं जण फक्त. तर आता आहे ना जाळी लावणार आहे मी. पहिले तर आहे ना टूप फुगून घ्यायची, त्याच्यानंतर मग जाळी लावता येते. कारण तर आहे ना इथंच माशांची रेसिपीसुद्धा बनवायची जे भेटतील त्यांची, आणि बाजरीची भाकरीसुद्धा आणलेत पिंकीने घरनं, तर मासे भेटायला पाहिजे. आणि बघू काय कसं होतंय ना थोड्या वेळाने परत एकदा. तर चला टूप घेतोय फुगून पहिले. तर
बघा आता टूप फुगवायला घेतली. आज तर आम्ही लवकरच आलोय, नाही तर लय टाइम होता कधी कधी आम्हाला यायला इथं.
लवकर मग आजच्याला आहे ना 7ला आलो नदीवरती डायरेक्ट. काय वेळेस आहे ना 8ला घरनं निघतोय, तर आजच्याला 7ला डायरेक्ट नदीवरती आलो. कारण तर आहे ना लोळ्या माशा आहे ना लवकरच भेटतात, सकाळ सकाळ आहे ना वरती येतात, तर लोळ्या भेटतात जाळ्याला, त्याच्यामुळे ना लवकर यायला लागतंय. इथून पुढे ना ह्याच्यापेक्षा सुद्धा आहे ना लवकर जायला लागणार, काय वेळेस आहे ना 6ला जायला लागणार आहे.
पहाटे जायला लागतंय ना.
आणि लांब जायचं असलं ना तर डायरेक्ट 5ला घरनं निघायला लागतंय, 5 किंवा 4:45ला असं लांब लांब जायला सुद्धा लागते. कारण तर आहे ना आता इथून पुढे ना पाऊस पडणार आहे, तर पाऊस झाला ना तर मग नदीला पूर येतोय, नदीला काही जाळे लावायला जमत नाही, त्याच्यामुळे ना धरणामध्ये जायला लागते बऱ्याच लांब लांब, ते पण लोळ्या माशांसाठी.
बघा टूप फुगवून झाली, आता बांधली पण त्यांनी.
आता जातील पाण्यात.
तर आता ना पाण्यामध्ये उतरणार आहे. आता कपडे पहिले तर आहे ना बदलायच्यात, त्याच्यानंतर पाण्यामध्ये उतरायचं आहे. इथनं सुद्धा जमतंय, पण इथनं आहे ना एकदम धासर आहे. तर तिथनं आहे ना झाड आहे ना हे कारंजाचं, तिथनं आहे ना चांगला जागा आहे, तिथनंच उतरणार आहे. आता तिकडंच घ्यायला पाहिजे जाळे पिंके, ते तिथनं उतरतो मी.
चला
तर आजच्याला ना बरेचसे जाळे आणल्यात, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत आणि ते पिंकीने सुद्धा घेतल्यात. तर बघा इथं आहे ना मागच्या वेळेस थांबलेलो, तर इथनंच आता उतरायला सुद्धा आहे ना चांगला जागा आहे. बघा इथनं ह्या बुडापासून जायचं आतमध्ये.
बघा आता चालल्यात जाळी सोडायला. इथनं चांगला जागा आहे ना उतरायला. चालल्यात आधी एक जाळ टाकायला. वरती जाता आधी.
हा पहिलं तिकडं लावून येतो हे, आणि बाकीचे ना इथनं खाली जाणार लावत.
मी आता सरपण आणते जमा करून, कारण की इथं जवळच आहे, घेणार आहे जमा करून, मग भात बनवणार आहे. बघा आता सरपण पण आणलंय. चला तर आता पाणी घेऊन येऊ आधी भात करायला. बघा इथं मस्त निवळ पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे बघा किती मस्त. भात करून घेते आता. भात काय आज थोडंच घालणार आहे, कारण की बाजरीच्या पण भाकरी आणल्यात. कारण की आज वारा नाही काय नाही, वारा जर असला ना भात होत नाही लवकर. बघा मस्त भात शिजतोय. बघा हे पण आल्यात, दाखवा किती आहे. सगळीच जाळी घेऊन आलेत, कारण की मासे पण नसन एवढी सापडले.
हा मासे नाही भेटले.
मासे नाही भेटले. चला तिथं बघू आहे का मासे. तर त्याचे मासे इथं ठेवल्यात गांजव्यात. आणि आता आणलंय जाळं त्याला एक लोळी चांगली अंड्यावरची आहे बघा, मोठी आहे. इथं घरटा आहे बारीक पक्षीचा, कावळा ऐकतच नाही. बारीक पक्षी त्याला हुसकून लावतात बघा कसे. दोन आहे बघा कसे, तरी काही तो कावळा ऐकत नाही, तिथून जातच नाही.
ते बारीक पक्षीचा अंडे बेंडे असे घेऊन पळायला येतोय तो.
पिंकी हुसक त्याला कावळ्याला, कारण तर आहे ना बारीक पक्षाचे अंडे आहेत आणि तो खायसाठी आलाय वाटतं तो.
हा गेला.
तर आता आहे ना बाहेर निघून आलोय आणि आता पिंकीने मासे बघा काढल्यात, थोडे सापडल्यात, कालवण बनवायचे आता. तर बघा डायरेक्ट बाहेरच मासे काढल्यात आता. एक वाम पण आहे बघा, इथं वाम आहे आणि एकदम लोळे मोठ्या साईजचे आहेत, तर अंडेवरचे आहेत, तर तेच काढणार आहे आता. एक चिलापी काढले ना पिंके,
हा एक तिला पीक कालून बनवायचं आहे, त्याचं
तर चिलापीचं आहे ना कालवण बनवायचं आणि लोळ्यांचं
लोळ्या तळणार आहे.
फ्राय बनवायचे लोळ्यांचे. ही बघ किती मोठी आहे लोळी.
घेऊ का ते?
हा घे बघा जबरदस्त. बस.
बस ना.
हा तर दोनच आहे, आम्ही दोघांना काय इतक्या बास होणार आहे. किती लोळ्या काढल्या सगळ्या?
पाच
4 5, 5 लोळ्या, एक चिलापी. पिंकी बघा लोळे साफ करून घेते पहिले तर. आणि लोळे आहे ना सुरीने साफ करायला लागतात, कारण तर आहे ना बारीक बारीक खावले असतात त्याला, तर त्याच काढून घेते आता. तरी हां, तर अंड्यावरच्या असल्या ना लोळ्या तर जास्त साफ नाही करायच्या, उगाच थोडी घाण असते पोटापाशी, तोंडापाशी नाही का पिंकी.
सुरीने लय भारी साफ होते ते.
बघा एकदम भारी साफ होत्यात.
इथं पोट पडायचं बघा, अंडी आतमध्ये असतात बघा, अंडी सुद्धा आहे त्याला.
हा तर अंडे आहे ना त्याला, त्याच्यामुळे ना फ्राय बनवायचे त्यांचे, तर एकदमच भारी होणार आहे. आणि अंडी सुद्धा आहे ना एकदम कडकमध्येच राहते तळल्याच्या नंतर. तर बघा आता आहे ना पिंकीने लोळ्या सुद्धा साफ करून घेतल्यात. दाखव बरं पिंकी इकडं, एकदमच भारी दिसतात बघा जबरदस्त. आणि नुसते मोठे मोठे लोळे आहेत, ह्या अशा फोडून घेतल्यात तोंडापाशीच. आणि सगळ्या लोळ्यांना ना अंडी आहेत. पहिली फ्राय बनवायची का कालवण?
फ्राय बनवायची पहिली, तोपर्यंत तुम्ही साफ करून घ्या ना.
हा का, चालतंय. तर आता ना ह्या चिलापीचे पीस बनवायच्यात, ह्या चिलापीचे ना आता पीस बनवायच्यात आणि स्किन पण काढायची ह्याची, तर एकदम भारी होणार आहे तशी. तसं घेतो मी करून आता, कारण तर आहे ना मार्केटला तर काही जायचं नाही, त्याच्यामुळे ना कालवणावर लक्ष द्यायचं आता. एकदम भारी बनवायची हिला. चिलापीची स्किन काढल्यानंतर एकदम जबरदस्त चव देते, फक्त आहे ना थोडा उशीर लागतोय त्याला, पण होतंय. तर तोपर्यंत ना पिंकी तिकडे गेली, आता स्वयंपाक बनवते. लोळ्यांचे ना फ्राय बनवायला गेली तिकडं.
बघा आता चिलापी घेतली त्यांनी साफ करायला, तर मदत करायला लागले थोडे मला.
सगळे काटे काढायला लागतात त्याचे.
यो पण.
हा, तो पण. बघा, त्यांना घाम फुटलाय फार.
तर इतकं झालं ना, फार इतकं गरम झालं ना आणि लय घाम फुटलंय.
<laughs>
कारण तर हे मासे काही जास्त तर करून बघतोय साफ. पिंकी कशी बनवते. खरं तर आहे ना, मी लोळे साफ करायला पाहिजे नव्हतं. चिलपी आहे ना थोडी अवघडच जाते साफ करायला.
मोडा ना तो काटा.
निघाला.
बघा, कसा तरी काढलाय काटा त्यांनी.
आता ही घाण इथं फोडू का?
<laughs> हा.
इथं याचे ना स्किन काढायची, तर इथं आहे ना थोडं कापून घ्यायचं आहे दोन्ही साईडने, मग ते इथं पकडून आहे ना काढायचे. पहिले तर कापून घेतो मी.
बघा, किती भारी निघते त्याची स्किन.
स्किन तर काढले, पण इतकं गरम झालं ना, बराच उशीर गेला, निघतच नव्हतं. तर आता ना धुवून आणतोय चांगले स्वच्छ. काय पिंके?
हा, चूल तर पेटली बघा आता. आता लोळ्या आहे, त्याच्यात मसाले टाकून घेते.
हे असे त्याचे स्किन काढले ना ते एकदमच भारी दिसतात बघा, जबरदस्त. आणि हे पीस पण बनवल्यात हे असे
किती भारी दिसतात ना
चिलापीचे पीस.
सगळं.
तर ह्याचं कालवण बनवायचं आहे, पातळ कालवण, त्याची फ्राय बनवते पिंकी. तर घे बनवून आता. ठेवू का इथं?
हा, ठेवा. मी आता यात मसाले टाकून घेते. मिरची पावडर थोडी जास्त टाकणार आहे.
तर बघा आता इथं आहे ना पिंकीची चालली तयारी. लोळ्यांना आहे ना मसाले लावून घेते, कारण तर आहे ना त्याची फ्राय बनवायची. मी तर आणलं ते चिलापी साफ करून आणले मी, एकदमच भारी दिसते बघा. तर इथंच आहे ना या लोळ्यांना असा मसाला लावून घेतलाय पिंकीने.
तेल टाकून घेते. आता कढई तापले असेल बघा, आवाज तर येत असेल बघा. मसाला आहे तो पहिला तेलात टाकून घेते, कारण की लोळ्याला चांगलं लागन. तेल पण किती तापलंय बघा. लोळी टाकून घेणार आहे आता.
चार टाकले का एकदमच?
हा, चार, कारण की तेल पण भरपूर आहे ना, मग चार टाकून घेतल्यात लोळ्या.
तेल तर आज मी भरपूर आणलेलं बघा. मला तर लई भूक लागली. तुमचं तर काय मला सांगता नाही येत. <laughs> किती पण टाइम राहताय ना तुम्ही.
पाण्यामध्ये ना सकाळ गेलो ना तर कधी कधी आहे ना 3 किंवा 4 सुद्धा वाजतात, इतका उशीर होतोय पाण्यामध्ये. तर बघा एकदमच जबरदस्त लोळ्यांची फ्राय चालली. तर बघा इथंच आहे ना फ्राय चालली लोळ्यांची. बघा त्याच्यानंतर आहे ना चिलापीची रेसिपी बनवा रस्स्यासाठी, कारण तर भात पण आहे थोडा आणि भाकरी पण आणल्यात घरनं, तर मजा येणार आहे जेवायला, कारण तर लोळ्या आणि चिलापी तर एकदम भारी. तर आता ना इतकं गरम सुद्धा व्हायला लागलंय ना, तर आज सुद्धा आहे ना पाऊस येऊ शकतोय, कारण तर आहे ना रोजच दुपारच्या पुढं पाऊस येतोय. तर सगळे ना आता वल्ली जमीन झाली ज्या त्या साईडला, तर थोड्या दिवसांनी ना पाऊस सुद्धा चालू होईल. वाळवाचा तर येतोय. पिंकी बघा परत एकदा मिरच्या कापून घेते ना,
हा.
मिरच्या आणि लसूण सोलून घेतल्यात. कालवण तर चाललंय, भात तर झालंय आणि भाकरी पण घरनंच आणल्यात बनवून. सकाळी पिंकी लवकर उठलेली तर बनवूनच आणल्या आजच्याला, कारण तर आहे ना इथं सुद्धा बनवल्या असत्या पण पाऊस येतोय त्याच्यामुळे ना भाकरी तर घरनंच आणल्यात बनवून.
पावसाचं काही सांगता नाही येत, कधी पण येतोय.
हा कधी पण येतोय पाऊस. झाले का पिंके?
हा, तर काढून घेते.
घे चल.
मस्त झाल्यात ना.
जबरदस्त डायरेक्ट अंडेवरच्या आणि त्या पण फ्राय केलेल्या. तर अंडे तर एकदम क्लिअर खाता येतील आपल्याला. तोडू नको फक्त असे, तुटले बघ त्याचे एक शेपट. बघा एकदम भारी नाही का.
हा.
तर आता ना लोळ्यांचे तर झाले फ्राय. आता पिंक तर ह्याच्यातच ना एकदम भारी कालवण होतंय. बघा सगळं काय घेतलं टाकून पिंकीने आता, कांदा लसूण आणि मिरच्या
मिरच्या.
घेतलं ना टाकून आता मसाले.
हा, मसाले टाकून घेतले. तर मासे पण टाकणार आहे लगेच.
थोडं पाणी पण ओतून घेणार आहे. बघा कालवण किती भारी शिजायला लागलंय मस्त.
तर आता कालवण सुद्धा आहे ना झालंय, आता उतरून घेते पिंकी. घे चल. पकडायला आहे का ना काय?
आज पकड आणलीच नाही,
मग
कसं तरी उतरून घेते ना. जाळ कमी करायला लागणार आहे आधी.
सांडू नको फक्त. तर बघा पिंकीने काय केलं या साईडला. अरे नीट पकड ना, काय हे पान घे ना याचं.
एवढं तर
एवढं असून झाडाचं पान त्यानेच पकडायचं तर ते आहे ना कांद्याचे पाताने पकडायचे ते. आता बरं झालं नाही तर सगळं सांडलं असतं.
बघा सांडलं असतं.
या असं इतकं सोपं आहे उतरायचं तरी पिंकी
एवढं लक्षात आलं नाही ना ते पाला घ्यायचं.
इथं वरती जितका पाल आहे आणि ते काय पण करते. <laughs> तर चला थोडक्यात गेलं तरी सुद्धा होतेच आपल्या काय लोळ्यांची फ्राय.
आता गेला तरी निम गेला ना कालवण आपला.
हा थोडं सांडलंय, इतकं पण नाही. तर चला आता ना जेवण घ्यायचं आहे पाटक्याने. त्याच्यामुळे ना दोन दोन कधी पण रेसिपी बनवायच्या, एक जरी सांडले ना तरी दुसरी तर असतेच. तर बघा पिंकीने ना घरनंच भाकरी बनवून आणल्यात. कधी उठलेले पिंके?
5 वाजता उठलेले.
बघा आजच्याला ना लवकर पिंक. तर लोळे आहे ना पहिलं बघा, लोळ्यां सगळं खाणार आहे भाकर. बघा बाजरीची भाकर एक नंबर, मासे संघ ना एकदम भारी असते. तर या जेवायला आता आम्ही जेवण घेतोय. भात पण बनवलाय बघा बारक्या पातेल्यामध्ये, इतका भास होणार आहे आम्हाला. त्याच्यानंतर कालून आहे भाकर आहे ना ह्याच्यामध्ये ना चुरून खाले ना तर एकदम भारी पातळ कालवणामध्ये. तोपर्यंत आता लोळ्यांसंग खातोय. कर सुरुवात पिंके बरं. तर आजच्याला ना मार्केटला काही जायचं नाही, कारण तर मासे सापडले नाही जास्त.
भारी झालंय ते.
चांगले झाले का? तर मी सुद्धा आता जेवण घेतोय, भूक लागली बरेचसे आता. तर चला या जेवायला, आता आम्ही जेवण घेतोय. लोळे आणि बाजरीची भाकर आणि एकदम पूर्ण फुल अंड्यांनी भाकर.
अंडी बघा किती आहे त्याला.
अंडे भरपूर आहेत, कारण तर आहे ना लोळे एकदमच मोठ्या साईजच्या होत्या बघा.
हा, एवढे अंडे निघाले त्याचे.
तर आता आहे ना लोळ्या अंड्यावरच्या झाल्यात, तर एक नंबर आता लोळी खायला असते या टायमिंगला. तर
बघा अंडे. आवाज बसलाय माझा, निघत नाही. काय करताय तुम्ही?
भाकर चुरून खाणार आहे आता.
भाकर चुरताय?
एकदम बाजरीची भाकर आहे ना, आणि चुरून एकदम भारी चव देते.
घ्या मग कालवण काय मग आता.
मीच घेऊ का
हा घ्या, कालवण पण लय भारी दिसतंय ना.
मासे?
घ्या ना मासे.
अजून भात पण खायचं आहे, कारण तर इतके काय आहे तर चुरून इतकी भारी लागते ना बाजरीची भाकर, त्याच्यामुळे मी चुरले. अरे ना माझं तर जेवण झालं, पाणी पितोय. पिंकीचं चाललं. तर बघा पक्षी सुद्धा इतक्या जवळ आहे ना, तर घरट्यामध्ये बसलाय, अंडे आहेत त्याचे आणि अंड्यावरती बसलाय बघा, एकदमच जवळ आहे आणि इतका बारका आहे ना तो, त्याचं घरटे सुद्धा बघा कसं आहे. तर बघा जेवण सुद्धा झालं आता आमचं, आणि आता पिंकी आहे ना भांडी घासून घेते, धुवून घेते. पिशव्या सुद्धा बघा भरून घेतल्यात. आणि आता जायचं आहे तिकडं गाडीपाशी, आणि इतका उशीर लागतोय ना गाडीपासून जायला, कारण तर चढ भाग आहे. आणि आता दाखवतोच तुम्हाला जाता वेळेस. तर आता आहे ना निघालो सुद्धा आणि बरेच वरती सुद्धा आलोय चढून. तर अजून सुद्धा आहे ना ह्याच्यापेक्षा डबलीने वरती जायचं तिकडं, बरंच तिकडं उंच जागेवरती आहे ना गाडी लावलेली आहे. तर आताच्या वेळेस आहे ना पिंकीपाशी आहे ना जास्त वजन आताच्या वेळेस, कारण तर आहे ना दोन जाळे आणि ते पण वल्ले आहेत, आणि मासे सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये जे थोडे. तर लय गरम होतंय आणि पाऊस सुद्धा येऊ शकतोय. अख्खा आहे ना पूर्ण आभाळ आले बघा वरती.
सगळं आहे ना भरले आबाळाने आणि सगळे ना ढग सुद्धा आहे ना काळ झाले, म्हणजे पाऊस तर येईनच आणि हवा सुद्धा अजिबातच नाही. चला पहिलं तर गाडी कशी जाऊ, आता किती उशीर लागतंय काय माहिती गाडीपासून जायला. आता जितका दम लागलाय ना, तर आता आहे ना मी पुढं जातोय आणि परत पिंकीला घ्यायला येतोय. म्हणजे पिशवी आहे ना पिंकी पसली ती घ्यायला येतोय. बघू मी येतोय का पिंकी येते तोपर्यंत. बघा इथनं आहे ना आता खरं जायला चढायला अवघड होणार आहे. सगळं उंच जागा आहे आणि दगड आहेत मोठ्या मोठ्या. इथंच वरती गाडी काही येत नाही या साईडला, रस्ताच नाही त्याच्यामुळं इथवरच येते वरती. तर चला पटापट जातो आता गाडीपाशी. तर मी तर येऊन पोहोचलो गाडीपाशी, पिशवी सुद्धा नाही ते ठेवली. आता पिंकी पसले ना ती आणायला जायला लागणार आहे, कारण तर ती आहे ना जास्त जड आहे. बघा इथं पिंकी चालते आणि आवाज सुद्धा देते. आता पिंकी <laughs> जायला लागणार आहे. पिंकी आणशील का पिशवी? बघा पिंकी कशी चालायला लागले तिरके तिरके. ठेव खाली.
लय जड आहे.
त्याच्यामध्ये दोन पिशवी आहे, तर ही घेतोय मी. आणि लोकेशन बघू शकता एकच नंबर या साईडचं. चला आता ही मी पिशवी घेतली परत एकदा पिंकी जवळची. इथं वरती आलोय ना आता उंच जागेवर, इथं आहे ना वारं चांगलं लागायला लागला. तिकडं खाली आहे त्याच्यामुळे वारा अजिबातच लागत नाही. तर बघा आलोय गाडीपाशी.
वरती यायला लय दम लागतोय.
हा तर चला आता आम्ही ना गाडीला ना पिशव्या लावून घेतोय आणि त्याच्यानंतर घरी जायचंय. तर चला तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शेवट आहे ना घरी असतोपर्यंत पावसाने भिजवलंच. बघा किती पाऊस आला आता. तर आता घेतोय जाळी काढून.